देशात आज झारखंड, छत्तीसगढ, पूर्व आणि पश्चिम मध्य प्रदेश, मेघालय, मध्य महाराष्ट्र, कोकण आणि गोव्याला मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, उत्तरप्रदेश, राजस्थान आणि पश्चिम बंगालमध्ये दहा तारखेपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. जम्मू काश्मीरमध्येही उद्यापर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. देशात अनेक भागात वादळी वारे आणि विजांसह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. उत्तराखंडच्या आपत्ती आपत्तीग्रस्त भागात मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. केदारनाथ मार्गाचीही तात्काळ दुरुस्ती करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. खराब झालेले रस्ते आणि विहिरींच्या दुरुस्तींचं काम वेगानं सुरू आहे. रुद्रप्रयाग जिल्ह्यात केदारघाटात मुसळधार पावसाच्या विविध घटनांमध्ये अडकलेल्या श्रद्धाळूंना आणि नागरिकांना बाहेर काढून सुरक्षित स्थळी पोहोचवण्याचं काम सुरू आहे. हिमाचल प्रदेशात शिमला आणि मंडी जिल्ह्यात ढगफुटी आणि दरड कोसळल्यानं दरड कोसळल्याच्या घटनेनंतर या ठिकाणी मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. दरडग्रस्त रामपूर विभागाच्या समेज गावात नव्वद लोकांचा उपचार सुरू आहे. पीडितांसाठी अन्न पाण्यासह वैद्यकीय मदत आणि आवश्यक वस्तू दिल्या जात आहेत.